सोहळा भक्तीचा, सोहळा परंपरेचा, सोहळा श्रद्धेचा, सोहळा वारीचा, सोहळा आनंदाचा, सोहळा पांडुरंगाच्या भेटीचा, म्हणजेच सोहळा आषाढी एकादशीचा. आषाढी वारी वारकरी संप्रदाय, महाराष्ट्राची संस्कृती आणि वारीच्या परंपरेची माहिती ही शाळेतील मुलांना समजावी ह्या उद्देशानं व आषाढी एकादशीनिमित्त पुण्यातील पाषाण येथील लोकसेवा ई स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमधील प्री प्रायमरीच्या मुलांसाठी पालखी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, संस्थेचे संचालक नरहरी पाटील व प्री प्रायमरीच्या हेड मिस्ट्रेस नेहा अभ्यंकर यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्री प्रायमरीच्या मुलांनी पताका तयार केल्या. शाळेच्या शिक्षिका मीनल, श्रुती, प्रीती व मृण्मयी यांनी विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीची माहिती दिली. जय जय विठोबा व माऊली माऊली रूप तुझे या गाण्यावर मुलांनी नृत्य सादर केलं. मुलांनी स्वतः सजवलेली पालखी धरून विठ्ठल नामाच्या गजरात पंढरीची वारी अनुभवण्याचा आनंद घेतला. यावेळी कुणी विठ्ठल तर कुणी रखुमाईच्या वेशात बाल वारकरी बनून आलं होतं. याप्रसंगी मुलांनी फुगड्या व नृत्य सादर करून वारीचा आनंद द्विगुणित केला. यावेळी पालक व मुलांचे आजी आजोबा देखील उपस्थित होते. शाळेतील भक्तिमय वातावरण पाहून पालक व आजी आजोबांना पंढरपूरला आल्याची अनुभूती मिळाली. आपल्या पाल्याला महाराष्ट्राच्या संस्कृतीचं बाळकडू मिळत असल्यानं पालक समाधानी अंतकरणाने भारावून गेल्याचं पाहायला मिळालं. यावेळी शाळेच्या वतीने पालकांचे आभार मानण्यात आले. याप्रसंगी शिक्षक, विद्यार्थी व पालक उपस्थित होते.